पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अहिल्यानगर येथील पालकमंत्री कार्यालयात जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. प्राप्त झालेल्या अर्जावर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांनी तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. मंत्री विखे पाटील यांनी सर्व विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन जिल्ह्यातील सर्वत्र प्रश्नांच्या बाबतीत गांभीर्य गांभीर्यपूर्वक उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. जनता दरबारात प्रामुख्याने अहिल्यानगर महापालिकेच्या संदर्भातील असल्याचे पाहायला मिळाले. रिकाम्या जागांचे वाद तसेच महसूल विभागातील प्रलंबित असलेल्या प्रकरणावर कारवाई व्हावी अशा मागणीसाठी जनता दरबारात नागरिकांची संख्या अधिक होती. परिवहन, भूमी अभिलेख, जलसंपदा, महावितरण या विभागाच्या संदर्भातील अर्ज जनता दरबारात मंत्री विखे पाटील यांना प्राप्त झाले आहेत. प्राप्त झालेल्या सर्व अर्जावर गांभीर्याने कारवाई करून पालकमंत्री कार्यालयात संबंधित अर्जदारास केलेल्या कार्यवाहीचा अहवाल सादर करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, कृषी विभागाचे सुधाकर बोराळे, जलसंपदा विभागाचे सायली पाटील, स्वप्नील काळे, वीज वितरण कंपनीचे अभियंता चव्हाण यांच्यासह सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते.